वांग्याची भाजी म्हटलं की आपल्याला अगदी ढाब्यावरती मिळते किंवा लग्नाच्या पंक्तीला मिळते त्याची आपल्याला इथे आठवण होते. आज आपण अगदी ढाब्यावरती मिळते किंवा लग्नाच्या पंक्तीत बनवला जाणारा मसाला वांगं कसं बनवायचं ही रेसिपी बघणार आहे. बनवण्याची पद्धत अगदीच वेगळी आहे आणि अगदी सोपी आहे. तर चला पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मसाला वांगं बनवण्यासाठी इथे मी वांगी घेतलेली पावशेर, ताजी फ्रेश अशी वांगी घ्यायची. वांग्यांचे जे काटे असतात ते काटे काढायचे, पण देठ अजिबात काढून टाकायचं नाही. फक्त पाठीमागचा थोडासा देठ आपल्याला इथे कट करून घ्यायचा आणि वांगे आपल्याला इथे पाण्यामध्ये ठेवायची. वांग्यांसाठी आपण मसाला बनवून घेणार आहे. खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण, हिरव्या मिरच्या, टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता, कांदा मी इथे घेतलेला आहे, बेडगी मिरची, खसखस, जिरे आणि पांढरं तीळ, धने मी इथे घेतलेले. तो प्रत्येकी मी इथे एक एक चमचा घेतलेला आहे. मसाला आपल्याला कोरडाच भाजून घ्यायचा. इथे मसाला आपल्याला जास्त काळा करायचा नाही, पण चांगला वास सुटेपर्यंत आपल्याला तो इथे भाजून घ्यायचा आहे. मसाला इथे आपला भाजून तयार झालेला आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जो आपण उभा चिरून घेतलेला कांदा आहे तो कांदा आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचा. सोबतच आपल्याला आलं, लसूण, हिरव्या मिरच्यासुद्धा यामध्ये घालून घ्यायच्या आणि कांदा हलकासा आपल्याला लालसर होईपर्यंत चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर ना कढीपत्ता आपण वाटणामध्ये सुद्धा घालणार आहे आणि नंतरनं सुद्धा आपण तडक्याला थोडासा वापरणार आहे. कांदा आपला लालसर परतून झाला की तो साईडला घ्यायचा आणि खोबरं जे आपण ओलं खवून घेतलेले म्हणजे मी मिक्सरला बारीक करून घेतलेले ते सुद्धा तेलामध्ये घालून लालसर होईपर्यंत आपल्याला इथे तो भाजून घ्यायचा. भाजल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो मात्र आपल्याला तेलामध्ये चांगला शिजेपर्यंत आपल्याला तो इथे परतून घ्यायचा. तर मसाला आपला इथे परतून झालेला आहे. तिथे आपण मसाला थंड करायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इथे कोरडा जो मसाला आपण भाजून घेतलेला आहे तो मसाला आपण इथे भाजून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही, फक्त आपल्याला तो इथे पावडर बनवून घ्यायची आणि त्यानंतर इथे ओला मसाला घालायचा आहे. वाटताना थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण आपण जी पावडर बनवून घेतलेली आहे ती एकदम कोरडी असल्यामुळे मसाला बारीक होणार नाही, म्हणून थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि मसाला एकदम बारीक वाटून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे. त्यानंतर ना इथे आपण वांगी पाण्यामध्ये ठेवली होती. त्यानंतर ना वांगी आपल्याला इथे चिरून घ्यायची आणि आतमधनं व्यवस्थित चेक करायची वांगी किडकी आहे का नाही. तर वांगी या पद्धतीने आपण इथे चिरून साईडला ठेवायची, कारण पाण्यामध्ये ती वांगी अजिबात ठेवायची नाही, नाही तर वांगी थोडीशी पोसून कोरडी करून घ्यायची. इथे आपण मसाला वांग्यामध्ये कोरडा मसाला भरून घेणार आहे. तर हळद, मीठ, हिंग, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि इथे मी घेतलेलं एक चमचाभर मीठ. ह्या सगळा मसाला आपल्याला इथे एकत्र करायचा आणि वांग्यामध्ये मसाला आपल्याला इथे या पद्धतीने भरून घ्यायचा. आता हा कोरडा मसाला मी इथे भरते, वाटलेला मसाला आपण यामध्ये भरणार नाहीये, पण ह्या कोरडा मसाला भरल्यामुळे काय होतं, वांग्याची चव ही डब्बल वाढते आणि मसाला आतमध्ये चांगला मुरल्यामुळे वांगं असं अळणी अळणी अजिबात लागत नाही. तर ही एक मी एक्स्ट्राची माझी टीप आहे ज्या पद्धतीने मी इथे वांग्याचं भाजी बनवते. त्यानंतर ना आपण इथे कढईमध्ये एक पळीभर तेल घातलेले आहे. जिरी मोहरी घालून आपण बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता यामध्ये घालून घ्यायचा. हलकासा कांदा लालसर परतून घ्यायचा आणि त्यानंतर ना जो आपण कोरडा मसाला भरून वांगी ठेवली होती ती आपल्याला तेलामध्ये घालून तेलामध्ये वांगी चांगली आपल्याला फ्राय करून घ्यायची. थोडीशी फ्राय केल्यामुळे काय होतं, वांगी पटकन शिजली जातात आणि वांग्याचा जो कलर असतो तो एकदम छान दिसतो. तर इथे वांगी आपण तेलामध्ये परतल्याच्या नंतर ना इथे आपण मसाले घालून घेणार आहे. तर मसाल्यांमध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि गोडा मसाला आपण इथे वापरणार आहे. कांदा लसूण मसाला 1 चमचा आणि हिंग यामध्ये घालायचा आहे. इथे एक छोटी वाटीभर मी घरगुती जो आपण मसाला बनवलेला असतो मालवणी मसाला तो घालायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून वांगी आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर ना केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं. चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित खालीवर करून घ्यायचं. आवश्यकता जर वाटली की वाटण खूप कोरडं आहे तर यामध्ये थोडंसं पाणी घालून व्यवस्थित वांगी मसाल्यामध्ये हलवून घ्यायची आणि झाकण ठेवून आपल्याला 5-6 मिनटं बारीक गॅसवरती मसाला चांगला परतून घ्यायचा. आता मसाल्यामध्येच आपण ही वांगी घालून घेतल्यामुळे काय होतं, पटकन वांगी शिजली जातात, वांग्यांमध्ये मीठ मसाला चांगला मुरला जातो आणि वांग्यांची चव जी असते ती खूप छान लागते. तर इथे आपण 5-6 मिनिटभर मीडियम गॅसवरती वांगी चांगली मसाल्यामध्ये परतून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकताय वांगी थोडीशी शिजली गेलेली आहे. असं केल्यामुळे काय होतं, वांगी पटकन शिजली जातात, जास्त वेळ आपल्याला भाजी इथे शिजवत ठेवावा लागत नाही. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. आता वांगी आपण तेलामध्ये चांगली परतल्यामुळे ती थोडीशी शिजली गेली असल्यामुळे यामध्ये आपल्याला पाणी अगदी थोडं घालायचं आहे, कारण आपण इथे मसाला वांगी बनवत असल्यामुळे जराशा ती अशी लपथपीत आपल्याला इथे करून घ्यायची. पाणी घालून घेतलं की व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आणि त्यानंतर ना यावरती झाकण ठेवून आपल्याला 10-12 मिनटं वांगी चांगली शिजून घ्यायची. तर इथे 10-12 मिनटानंतर तुम्ही बघू शकताय छान असं तेल सुटलेलं आहे वांग्यांना, कलरसुद्धा अगदी हिरवागार आहे आणि मसाला तुम्ही बघू शकताय छान असा घट्टसर बनला गेलेला आहे, तरी आलेले. तर आज आपण अशा पद्धतीने अगदी ढाब्यावरती मिळतात त्या पद्धतीने म्हणा किंवा लग्नाच्या पंक्तीमध्ये जसं आपण मसाला वांग्यांची भाजी खाल्ली जाते अगदी त्या पद्धतीने इथे मी मसाला वांग्यांची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. वांग्यामध्ये मसाला कशा पद्धतीने भरायचा, वांगी कशी परतून घ्यायची, पाणी किती घालायचं, वांगी कशा पद्धतीने शिजवून घ्यायची, हे सगळं मी इथे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली कमेंट करून मात्र नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. परत एकदा अशाच रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा.